आपल्या बीजेपी सरकारने, महायुतीच्या सरकारने तुमची जी क्लिप बघितली का सर्वात जास्त निधी ह्या दिंडोरी तालुक्याला देण्याचं काम दादा तुम्ही केलेलं आहे. 2,500 कोटी रुपये या तालुक्याला दिलेले असे झिरवळ साहेब. झिरवळ साहेबांनी दादा फार दूरदृष्टी ठेवून तालुक्याचा विकास कसा करायचा, नुसते रस्तेच करायचे का इतर गरजा ज्या आहे त्याला पहिलं प्राधान्य द्यायचं. त्या माध्यमातून जे काही सध्या पाण्याच्या परिस्थितीमध्ये जो काही बदल होतोय, पाणी कमी पडतंय, हे दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मांजरबाड्यासारखा प्रकल्प त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आदरणीय झिरवळ साहेबांनी प्रयत्न करून तो यशस्वी ठरवला आणि आज ते पाणी फास्टमध्ये एकच दिवसात पुणेगाव धरण त्या ठिकाणी भरल्या गेलं. अशा अनेक वळण योजना झिरवळ साहेबांच्या माध्यमातून झाल्या. आत्ताच मागच्या बजेटमध्ये एकदारासारखा प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर करून घेतला, त्याचा सुद्धा फायदा हा आपल्या दिंडोरी मतदारसंघाला आणि पूर्व भागात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. असे अनेक धोरणी निर्णय आदरणीय झिरवळ साहेबांनी त्या ठिकाणी घेतले. झिरवळ साहेब, खरंच तुम्ही नुसतं विकास किंवा रस्त्यांचा विषय नसल, आमच्या गोरगरीब जनतेला तुम्ही त्या ठिकाणी ज्या काही अडचणी येत असतात आपल्या आरोग्याच्या, आरोग्य दूत तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी आणि मुंबई सारख्या ठिकाणी ठेवून बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी तुम्ही जीवदान दिलं. अपंग लोकांना त्या ठिकाणी त्यांच्या ज्या काही अडचणी असतील ते भागावण्याचं सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही काम केलं. वणी सारख्या वणी परिसरात सुद्धा आई जगदंबे मातेच्या मंदिरासाठी तुम्ही 2.5 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी दिला आणि परिसरामध्ये सुद्धा 60-70 कोटी रुपये नुसता वणी परिसरात दिला. असा तालुक्यात बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी दादा दिंडोरी तालुक्यात मतदारसंघात असं एक गाव नाही का त्या ठिकाणी झिरवळ साहेबांच्या माध्यमातून निधी पोहोचला नाही. प्रत्येक गावात लाखात नाही तर कोटीत निधी त्या ठिकाणी दिलेले आहे. असे बऱ्याच योजना असतील, जे काही कामं असतील, हे झिरवळ साहेबांनी त्या ठिकाणी मार्गी लावलेले. मी आपल्या सर्व मतदार बंधूंना विनंती करतो का आपण झिरवळ साहेबांच्या पाठीशी उभी राहून झिरवळ साहेबांना प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून द्यायचंय.
झिरवळ साहेब, आपण जो काही जनसमुदाय तुमच्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, हे खऱ्या अर्थाने तुमचं प्रेम आहे. आणि मी आपल्या वणीगावच्या वतीने, तालुका मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो का येत्या 20 तारखेला घड्याळाचं बटन दाबून झिरवळ साहेबांना प्रचंड मतांनी पाठवायचं आणि परत एकदा राज्यामध्ये मंत्रीपद घेतल्या मिळाल्याशिवाय झिरवळ साहेबांना राहणार नाही, ही आई जगदंबेला प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर लगेचच आमचे धनराजजी महाले आवर्जून उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अनेक संघ आहेत, कोळी महासंघ, नाभिक समाज, शेतकरी संघटना, अशा हजारोंच्या संख्येने झिरवाळ साहेबांना पाठिंबा देणारे सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. आणि महाले साहेबांना मी विनंती करते की त्यांनी मनोगतातून आपल्याशी संवाद साधावा.
शिवाजी गुरुजी हसते, इकडे इकडे वरती. आजच्या या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं ह्या ठिकाणी आपल्याला सर्वांना संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय अजितदादा, आपल्या या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय नरहरी झिरवाळ आणि उपस्थित Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi, RPI आणि सर्व संघटना यांचे सर्व प्रमुख नेते, व्यासपीठ, पत्रकार मित्र आणि उपस्थित असलेले सर्व आमच्या सर्व लाडक्या बहिणी, बंधू आणि भगिनींनो, आज आपल्याला ह्या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे की दादा, गेल्या 2-2.5 वर्षापासनं मी पण या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी त्या ठिकाणी करत होतो आणि संपूर्ण दौरा हा मतदारसंघामध्ये करत असताना त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने एबी फॉर्मही कसा आला हा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. परंतु आपल्या महायुतीच्या नेत्यांची सर्वांशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मला फोन करून सांगितलं की तुला थांबावं लागेल. मी त्यांचा शब्द त्या ठिकाणी ठेवला आणि शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून शिवसेना पक्ष हा आदेशावर चालतो आणि तो आदेश मान्य करून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब यांच्या पाठीमागं खंबीरपणानं मी आणि माझी शिवसेना त्या ठिकाणी उभी राहिली.
त्यांना नक्कीच मागच्या काळामध्ये या आमच्या मतदारसंघावर फार मोठ्या प्रमाणात तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, आदरणीय झिरवाळ साहेबांना सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे या मतदारसंघाच्या विकासासाठी त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरची कामं आपल्याला ह्या ठिकाणी करता आली. दादा, तुमचे उपकार माझ्यावर पण आहेत. 2009 ते 2014 या मतदारसंघामध्ये काम करत असताना या जनतेने माझ्यावरही प्रेम केलं आणि त्यावेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणात आपण ह्या निधी देऊन आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी नक्कीच या ठिकाणी तुम्ही मला चांगली साथ दिली, त्याबद्दलही सर्व मतदारांच्या वतीने आपल्या या ठिकाणी धन्यवाद मानतो. खरं तर या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की साहेब, आपण या ठिकाणी जे आला असाल आणि हा जनसमुदाय बघितला असेल तर नक्कीच मागच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम आदरणीय नरहरी झिरवाळ या साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणूनच हा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिसतोय. दादा, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस झिरवाळ साहेब निवडून आले आणि झिरवाळ साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी ज्या विधान भवनाचं उपाध्यक्षपद, अध्यक्षपद देऊन आणि या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी फार चांगलं काम करण्याची संधी तुम्ही उपलब्ध करून दिली. पुढच्याही काळामध्ये आम्ही नक्कीच झिरवाळ साहेबांना निवडून देणार आहोत आणि नक्कीच या मतदारसंघाचा लाल दिवा आम्ही पाहण्याचं स्वप्न या सर्व मतदारसंघाच्या वतीने ह्या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि ते तुम्ही पूर्ण कराल, कारण दादांचा वादा हा नक्कीच पक्का असतो, त्यात तिथं शंका घेण्यासारखं काही कारण नाही. आपल्याला दादा सांगितलं पाहिजे आवर्जून की हे सर्व करत असताना मी माघार घेतले आणि माघार घेतल्यानंतर बऱ्याचशा चर्चांना पुढं आल्या. कोणी म्हटलं 5 कोटी, कोणी म्हणतो 10 कोटी, परंतु दादा कैलासवासी हरिशंकर महाले यांचं रक्त आहे, हे रक्त कधीही विकलं जाणार नाही आणि त्याच्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे नेत्यांचं मान, नेत्यांचा शब्द हाच या ठिकाणी मला महत्त्वाचा आहे. माझी खरी दौलत ही समोर बसलेली आहे, हीच जनता, हीच खरी दौलत समजून आणि या ठिकाणी आदरणीय झिरवाळ साहेबांच्या पाठीमागे मीच नाही तर माझा संपूर्ण शिवसेना पक्ष, आमचे सर्व मतदार मागे उभे राहतील हा शब्द ह्या ठिकाणी देतो. आणि दादा, बोलता बोलता या ठिकाणी आपल्याला आठवण दिली पाहिजे की यदा कदाचित मी थांबलो नसतो तर आमच्या भाषेमध्ये काहीतरी सुतावर का होईना गाडी 2009च्या परिस्थितीत आम्ही ती केली असती, परंतु आता आम्ही बरोबर आलोय, आता सुतावर नाही तर काही फुटावर त्या ठिकाणी आम्ही विजय निश्चित खेचून आणू असा शब्द ह्या ठिकाणी आपल्याला देतो. आणि मतदारसंघाच्या वतीने दादा काही जी सगळ्यात महत्त्वाची जी अडचण आहे ती विजेचा प्रश्न आहे, त्याचबरोबर धरणांमध्ये फार मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे, त्याच प्रमाणात जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आहेत, तो पण मार्ग पुढच्या काळामध्ये आपण निकाली काढावा जेणेकरून या जनतेमध्ये त्याचा लाभ होईल, त्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यावा अशी आपल्याला ह्या ठिकाणी विनंती करतो.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपण देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा या सर्वांनी मिळून जे लोकाभिमुख निर्णय ह्या ठिकाणी घेतले ते तुम्ही आम्ही आपण सर्वांनी बघितले. आपण बघितलंय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, महिलांना ST मध्ये सवलत असेल, वीज बिल माफ योजना असेल, असे अनेक लोकाभिमुख निर्णय या सरकारच्या महायुतीच्या काळामध्ये आपल्याला झालेले दिसतात. आणि म्हणून पुढच्याही काळामध्ये आपल्याला अशाच प्रकारचं जनतेचं सेवक म्हणून काम करणारं सरकार आपल्याला त्या ठिकाणी आणायचं आहे. आणि त्यासाठी आता आपली सर्वांची जबाबदारी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या 20 तारखेला कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता आपण सर्वांनी 3 नंबरचं ती क्रमांक 3 आहे आणि निशाणी घड्याळ आहे, या घड्याळ निशाणीचं समोरचं बटन दाबून आदरणीय झिरवाळ साहेबांना मतदान रूपी आशीर्वाद आपण द्यावे अशी विनंती करतो. आणि दादा, पुढच्या काळामध्ये तुम्ही आमच्यावरही लक्ष ठेवावं, आमच्या जनतेवरही लक्ष ठेवावं, आम्ही मदत केलेली आहे हेही लक्षात असू द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाले साहेब. यानंतर नरेंद्रजी जाधव जे अवनखेडचे सरपंच आहेत त्यांना मी विनंती, भाजपाचे नेते माननीय जाधव साहेब यांना विनंती करते की त्यांनी 2 ते 3 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं, ही विनंती. जाधव साहेब.
आदिशक्ती आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले या विराट सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या राज्याचे कुशल प्रशासक, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करावं. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने या निवडणुकीला रंगत आला आणि 1001% झिरवाळ साहेब निवडून येणार हे आजच सिद्ध झालं. आणि त्याच्या पाठीमागे आपल्या तालुक्याचे माजी आमदार धनराजभाऊ महाले यांनी जाहीर पाठिंबा देऊन आणि स्वतः माघार घेऊन त्या ठिकाणी मोठा मोठेपणा दाखवला, त्यांचं एकदा टाळ्या वाजून जोरदार स्वागत करावं. या ठिकाणी बंधू आणि भगिनींनो, ही निवडणूक या तालुक्याच्या विकासाला कलाटणी देणारी निवडणूक आहे. मागील काळामध्ये जे काही सत्तांतर झालं किंवा झिरवाळ साहेबांवर त्या ठिकाणी काही विरोधक टीका त्या ठिकाणी करतायत, परंतु या ठिकाणी अभिमानाने सांगावं वाटतं, जर ते घडलं नसतं तर दादा आज तुम्ही जवळजवळ 1500 ते 2000 कोटी रुपये या तालुक्याला दिले तर ते मिळाले नसते, तालुका विकासापासून वंचित राहिला असता, एकही काम त्या ठिकाणी झालं नसतं. आज झिरवाळ साहेबांना आपल्या पुढे समोर यायला अवघड झालं असतं. परंतु अतिशय चांगला निर्णय त्या ठिकाणी तालुक्याच्या जनतेने झिरवाळ साहेबांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. तर शिवसेना भारतीय जनता पार्टी बरोबर आपण त्या ठिकाणी दादांच्या समेत आलात आणि या तालुक्याच्या विकासाला खऱ्या अर्थाने आज त्या ठिकाणी दादा गती मिळाली. शेतकरी बंधूंनो, अनेक योजना म्हणजे माझ्या मी बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी सरपंच म्हणून त्या ठिकाणी काम करतोय, 17-18 वर्ष त्या वेळेस झाली आहे. परंतु माझ्या आयुष्यामध्ये किंवा कारकिर्दीमध्ये 5 वर्षाच्या काळामध्ये आणि 2.5 वर्षाच्या काळामध्ये इतक्या लोकाभिमुख योजना आतापर्यंत आपण कधी पाहिल्या नाही. काय नाही दिलं या सरकारने शेतकऱ्यांना? शेतकरी सन्मान निधीच्या माध्यमातून दरवर्षी 1 रुपयापूर्वी कधी मिळाला नाही, आज 12-12 हजार रुपये त्या ठिकाणी आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट डीबीटी मार्फत त्या ठिकाणी जमा केले जातात. या ठिकाणी आमचे बरेच सरपंच बंधू आणि भगिनी आहेत. या ठिकाणी आमचं मानधन त्या ठिकाणी प्रचंड त्या ठिकाणी त्याच्यामध्ये वाढ आत्ताच मागच्या 3-4 महिन्यापूर्वी करण्यात आली. रेशन फुकट, कोरोनाची लस फुकट, त्या ठिकाणी नुकताच लाडक्या बहिणींचा विषय जो संबंध देशभर संबंध महाराष्ट्रभर गाजतोय आणि खऱ्या अर्थाने या लाडक्या बहिणीच या निवडणुकीला निर्णायक वळणावर नेऊन ठेवणार आहेत. कधीही आम्ही जरी पैसेवाले असू, दोन पैसे बाळगणारे असू, पण आम्ही कधी बायकोचं खातं उघडण्याचा विचार कधी केला नाही. खातं उघडलं असेल तर त्याच्यावर पैसे टाकण्याचा कधी आम्ही विचार केला नाही. परंतु शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित दादा असतील, यांनी एक उच्च विचार केला, उदात्त विचार केला की आमच्या माय माऊलींना दवाखाना असेल, किरकोळ कारकोळ खर्च असेल, रोजचा काही त्यांचा जगण्याचा जो विषय असतो, काही असो, किराणा असेल, छोटी मोठी गोष्ट असेल, त्या ठिकाणी त्यांना हक्काचे पैसे त्या ठिकाणी आपल्या खात्यावर मिळावे. 1500 रुपये भगिनींच्या खात्यावर त्या ठिकाणी डायरेक्ट जमा होत आहेत. दीपावलीच्या अगोदरच त्या ठिकाणी ओवाळणी म्हणून त्या ठिकाणी भाऊबीजेला प्रत्येकाच्या खात्यावर जमा त्या ठिकाणी झाली. दादा, मागील काळामध्ये ज्याच्या पिकांचे म्हणजे काही लोक असं म्हटलं की पैसे कशाचे येऊ राहिले तेच समजत नाहीये. सोयाबीनचे पैसे आले, पीक विम्याचे पैसे आले, शेतकरी सन्मान निधीचे पैसे खात्यावर आले. एवढं सगळं असतानाही काही विरोधक त्या ठिकाणी सरकारच्या नावाने बोंबा मारत फिरताय. ज्यांनी प्रचंड सबसिड्या लाटल्या, ज्याचा बाप त्या ठिकाणी 12,000 रुपये येण्याची वाट पाहतो आणि त्याचं पोरग म्हणते सरकारने काय केलं. जी माय माऊली आमची 1500 रुपये हक्काने खात्यावर घेतले आणि तिचा नवरा कुठेतरी विरोधाच्या प्रकारे जाऊन शकतो की या सरकारने काय केलं.
अहो कधी नव्हे ते एवढे दिलं. शेतकऱ्यांसाठी एक क्रांतिकारी निर्णय घेतला गेला. दादा, आमच्या भागामध्ये अतिशय प्रगतिशील शेती आहे. प्रत्येकाचं लाईट बिल इतकं थकलेलं होतं, 2-2 3-3 लाख रुपये त्या ठिकाणी थकीत होते. आज आपण त्या ठिकाणी शून्य बिल त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकरी कर्जमुक्त केला आहे. नाही तर भविष्यामध्ये ते वीज बिल हे शेतकऱ्याच्या उतार्यावर चढलं असतं. याच्यापेक्षा मागच्या सरकारच्या काळामध्ये फक्त लाईट बिल शून्य करू अशी घोषणा दिली, नंतर प्रिंटिंग मिस्टेक होती असं म्हणून ते फसवणूक झाली, शेतकऱ्यांची फसवणूक झाली. या ठिकाणी मी जास्त काही वेळ घेत नाही दादा, फक्त 2 मिनिटं. आमचा तालुका एक अतिशय सुजलाम सुफलाम तालुका आहे, अतिशय उत्कृष्ट शेती आहे. द्राक्षाचं पीक होतंय, डाळिंबाचं पीक होतंय, अनेक पिकं त्या ठिकाणी होत आहेत. परंतु काही मागण्या त्या ठिकाणी दादा आम्ही या तालुक्याच्या जनतेच्या वतीने झिरवाळ साहेबांना करतो आणि तुम्हालाही करतो. आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येक शेतकरी हा एक एक्सपोर्टर म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक देशामध्ये आपला माल त्या ठिकाणी पाठवतो. परंतु आमच्या तालुक्याला एखादं दादा एक ॲग्रिकल्चर कॉलेज व्हावं असे मी तालुक्याच्या जनतेची, युवकांच्या जनतेच्या वतीने मागणी करतो. आमच्या तालुक्यामध्ये 7-8 धरणं आहे, परंतु पूर्वीचं एक 62 सालचं जे रिझर्वेशन पडलंय तेच रिझर्वेशन आजही कायम आहे. काळाने अतिशय प्रगती झाली, इरिगेशन सिस्टम आलं, पाईपलाईन आल्या, ते रिझर्वेशन मध्ये आमच्या तालुक्याला चिळबिळीत करून पुढं पूर्व भागात पाणी जावं म्हणजे आमचा तालुका ज्या जमिनी गेल्या, ज्या जागा गेल्या, तर त्याचा निश्चित न्याय आम्हाला त्या ठिकाणी मिळेल. मी या ठिकाणी जास्त काही वेळ घेत नाही, परंतु खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेत. मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपल्याला या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जाधव साहेब. यानंतर जोरात टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या झिरवाळ साहेबांसाठी. येत्या 20 नोव्हेंबरला घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करायचा आहे. झिरवाळ साहेब आप आगे बढ़ो. आवाज जोरात झाला पाहिजे. झिरवाळ साहेब आगे बढ़ो. जोरदार एक
आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आदिवासी. आदरणीय दादा, माजी आमदार महाले साहेब, शिवसेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष तांबडे साहेब, NCPचे अध्यक्ष रवींद्र नाना पगार, सुनील पाटील साहेब, गणपतराव पाटील साहेब, ज्यांनी आपल्यात परवा बारामतीला जाऊन प्रवेश केला, युवक काँग्रेस ते ज्येष्ठ काँग्रेसपर्यंत ज्यांनी काम केलं आणि आता परवा दीपावलीच्या दिवशी त्यांनी आणि विनोद भाऊ देशमुख यांनी 450 कार्यकर्त्यांसह दादांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. असे नेते सुनील बच्चाव साहेब, मधुकर बरसट, महेंद्र शेठ पारख, महेंद्र शेठ बोरा, सर्वच तोलामोलाचे कार्यकर्ते, सुरेश भाऊ डोखळे, वसंतराव कावळे, सर्वच विश्वासराव देशमुख साहेब, सर्वच हा आमचे धारराव घोडेराव सर, सर्वच सर्वच सर्व पक्षांचे रविभाऊ सोनवणे, मनोजजी ढिकले. मला नेमका असाही प्रश्न पडलाय की आता आपली उपस्थिती पाहता आणि नेत्यांची नावं जर घ्यायची ठरली, सगळेच नावं घेण्यासारखेच तोलामोलाचे आहेत. कुणाल भाऊ जाधव आहेत, गणेश तिडके आहेत, अलकंदर साहेब आहेत, रामदासजी वाघेरे आहेत, आपले रघु आप्पा प्रभुधरी आहेत, असे आदिवासी संघटनेचे सर्वच पदाधिकारी, पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी, संघटना शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, संघटनाच म्हणल्या तर मला वाटते 3 डझनच्या वर जातात. म्हणून सर्व वेगवेगळ्या संघटनांचे प्रमुख पदाधिकारी आणि संघटनेचे सभासद बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी विधानसभेचं 2024ची निवडणूक आणि त्याची प्रचार सभा महायुतीच्या सरकारमधले एक प्रमुख सन्माननीय अजितदादा, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, त्याचप्रमाणे त्यांनी महायुतीनं राज्यभरात जे काही जागा लढवल्यात त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पूर्ण राज्यात जे ज्या मतदारसंघांमध्ये कोणी जायचं, कुठं जायचं आणि असं म्हणून सगळ्यांना असं अपेक्षित होतं का एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी यावं, या ठिकाणी फडणवीस साहेबांनी यावं, पण सर्वांनी प्रचाराचे दिवस फार कमी असल्यामुळं मतदारसंघ वाटून घेतल्यानं या ठिकाणी त्यांचं सगळ्या प्रतिनिधींना त्या ठिकाणी सूचना देऊन आणि महाले साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की मला एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश केला, तो आदेश मी पाळला. आदेश पाळला जातो, परंतु तो त्या पद्धतीनं निभावण्याचं जे काम आहे ते 4 दिवसापासून महाले साहेब, सुरेश भाऊ, सेनेचे आणि बीजेपीचे सर्व पदाधिकारी माझ्या बरोबरीनं त्या ठिकाणी पूर्ण तालुकाभर प्रचाराच्या मोहिमेत सामील असतात. मी त्यांना मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. थोडंफार महायुती म्हणली थोडंफार कमी जास्त होतं, मी आपल्याला विनंती करेल. बऱ्याच वेळा फोन फान करायला, कारण आताच्या ह्या काळात फोन हे इतकं गरजेचं आणि इतकं त्रासाचं झालंय, करावं काय याचं सुचत नाही. प्रेमापोटी बऱ्याच वेळा फोन येतो, काय चाललंय एवढंच विचारलं जातं. सहज फोन केला होता, बरे आहेत ना, तो सुद्धा एक त्याच्या आदराचा फोन असतो आणि म्हणून त्या ठिकाणी बराचशी अडचण येते. म्हणून मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि विधानसभेत आता मला तिसऱ्यांदी, चौथ्यांदा, मला आठवणही राहिली नाही, तुम्हाला सगळ्यांना पाहताना माझ्यावर थोडंसं असं प्रेशराईज झालंय का तुम्ही काय म्हणून माझ्यावर एवढं प्रेम करता, त्याचाही प्रश्न त्या ठिकाणी पडतो. दादा, कामं आपल्या माध्यमातून, मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून.